Audio Jungle. Audio Jungle.
वाळुज प्रशालेत स्वतंत्र दिवस साजरा. मोहोळ तालुक्यातील वाळुज प्रशालेत मुख्याध्यापक गोवर्धन ताकभाते यांच्या मार्गदर्शनाखाली गावचे प्रतिष्ठित नागरिक काकासाहेब कादे यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थेचे अध्यक्ष जनार्दन कादे यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. तृप्ती जाधव, गौरी कादे, भाग्यश्री भोसले या गुणवंत विद्यार्थिनींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागत गीत, आपले मनोगत, लेझिम, टिपरी नृत्य, देशभक्तीपर नृत्य सादर करत उपस्थित लोकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कांत हजारे यांनी केले. यावेळी सुमन कीर्ती सेल्स कॉर्पोरेशन पंढरपूर यांच्या वतीने पाचवी ते दहावी वर्गात प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववी वर्गातील विद्यार्थिनी कुमारी प्रेरणा मोटे व कुमारी प्रांजली मोटे यांनी केले, तर आभार रावसाहेब पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे शिक्षक संजय कुमार राजगुरू शिंदे, दिनेश नरळे, ऋतुराज दुरे पाटील, क्षितिजा कदम या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.